नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही आपले व्हिडिओज आपण पाहिले असतील आणि बरेच महिने झाले एक आपण पाहिलं असेल की त्याच्यामध्ये आपण सुरक्षा रक्षकांना बऱ्याच गोष्टीसाठी आव्हान करतो. ते आव्हान आपले सुरक्षा रक्षक कशा प्रकारे समजून घेतात, त्यांची जी काही बुद्धिमत्ता प्रत्येक सुरक्षा रक्षकाची आहे ती वेगवेगळी आहे. त्याच्यामध्ये काय तीळ मात्र शंका नाही, कारण प्रत्येक विचार करण्याची कुवत ही प्रत्येकाची वेगळी असते. त्यामुळे कमेंट्स बॉक्समध्ये जो आपला विषय असतो त्या विषयाच्या अनुषंगाने जर आपण कमेंट्स केल्या तर मित्रांनो बरं होईल. आणि तेच आपल्याला आपे अभिप्राय आहे की आपण जो काही विचार करतो त्या पद्धतीनं ते यायला पाहिजे. आता आपण आपल्या विषयाकडे जाऊया, जास्त वेळ काय आपण घेत नाही. आणि विषय आपला जो आहे ते विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस याच्याविषयी काय, आता याच्याविषयी काय म्हणजे याची माहिती आता कुठंपर्यंत आलेली आहे मित्रांनो. बरेच वर्ष झालं विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस म्हणजे महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये कामगारांच्या कायद्यामध्ये तसेच सुरक्षा रक्षक आणि माथाडींच्या कायद्यामध्ये जो काही बदल घडवून आणायचा आहे व त्याच्यामध्ये काही वेगळं करायचं आहे याच्याविषयी हे विधिमंडळ विधेयक घेऊन आले आणि ते घाई गडबडीमध्ये विधिमंडळामध्ये येणार होतं आणि त्यावेळेस ते थांबवण्यात आलं. म्हणजे आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मण भोसले साहेब आणि अजिंक्य भोसले साहेब यांना खरं मानावं लागेल की ते शशिकांत शिंदे साहेबांच्याकडे गेले आणि ताबडतोब त्याच्यावरती ते थांबवण्यात आलं. शशिकांत शिंदे साहेबांनी ते थांबवलं आणि चर्चा न करताच ते विधेयक जर मांडलं तर ते गोंधळ झाला असतं आणि ते चर्चा करावी असं त्याच्यामध्ये ते आलं. आणि त्याच्यानंतर शासना शासन दरबारी त्याच्या काही चर्चा करण्यात याव्यात, मग त्याच्यासाठी सुद्धा कामगार मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी काही बैठक आयोजित झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा काही चर्चा झाल्या, काही संघटना प्रतिनिधी त्याच्यामध्ये होते, कामगार प्रतिनिधी सर्व होते, माथाडी प्रतिनिधी त्याच्यामध्ये होते आणि त्यासुद्धा सह्याद्री अतिगृह अतिथीगृहावरती झालेली बैठक तीसुद्धा त्याच्यामध्ये होतीच. अशा काही बैठका झाल्या आणि त्याच्यानंतर परत मग शासनाने त्याच्यावरती कोणताच निर्णय घेतला नाही आणि किंबहुना काहीच त्याच्यावरती आलेला नाही आणि ते नंतर परत लागू करतायत की काय अशी थोडीशी कुणकुण हे आपल्या कामगार प्रतिनिधींना लागली. आणि त्याच्यामध्ये माथाडी कामगारांना प्रतिनिधी जे आहेत त्यांनासुद्धा याची कुणकुण लागल्यानंतर हे सर्वजण एक बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये असं झालं की बाबा विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस माथाडी कायदा व सुरक्षा रक्षक काय कायद्याविषयी जो काही फेरबदल करणार आहे तो कायदाच रद्द करण्यात यावा. म्हणजे विधिमंडळ विधेयक क्रमांक जो चौतीस आहे ते तुर्तास सर्व काही बंद करून टाका आणि त्याकरता आझाद मैदान या ठिकाणी उपोषण करण्यात आलं. मित्रांनो, आपण पाहिलं असेल विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे मागे घेण्यासाठी काही महिन्यापूर्वीच त्या आझाद मैदान या ठिकाणी माथाडी व सुरक्षा रक्षक याच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी एक आझाद मैदान या ठिकाणी उपोषण उपोषण होतं आणि त्या उपोषणामध्ये आपल्या संघटना प्रतिनिधी नंदाताई भोसले असतील, लक्ष्मणराव भोसले असतील, ते प्रामुख्याने त्या ठिकाणी उपस्थित होते. माथाडींचे प्रतिनिधी त्या ठिकाणी कारण सर्व काय होतेच. तुम्ही पाहिलं असेल डॉक्टर बाबा हडावसुद्धा वयाच्या इतके वर्ष झाली तरीसुद्धा ते त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होते आणि त्यांनी जोश आपला ते माथाडी कामगारांच्यामध्ये आणि सुरक्षा रक्षकामध्ये भरण्यास प्रयत्न केला. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुरक्षा रक्षकांच्या वतीनं आपले कामगार प्रतिनिधी होते, परंतु सुरक्षा रक्षकांचा सौम्य असा प्रतिसाद होता. हा बरं की ते माथाडींचं होतं म्हणून ठीक निभावलं, कारण या विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे मागे घेण्याकरता आपले सुरक्षा रक्षकांना मुळात आम्ही कित्येक वेळा ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळा विश्लेषण केलं त्याच्याविषयी की ह्याच्यामध्ये आहे काय आणि त्रुटी काय आहेत ते सुद्धा आपल्यासमोर प्रत्यक्षात ठेवल्या मित्रांनो. तरीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकाने समजून घेणं, मी पहिलंच बोललो ना की समजून घेण्याची कुवत कुणाची कितपत आहे हे मी सांगू शकत नाही, परंतु सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, ते कितपत आपण समजून घेताय याच्यामध्येच आहे मित्रांनो सर्व काय. कारण आपल्या जे काही बुद्धीमध्ये भरलेलं असतं ना सर्वत्र सर्व काही गोष्टी, आणि त्या ऐकीव गोष्टी असतात आणि ते सगळं काही भरल्यामुळे त्या फिट्ट बसलेल्या असतात. मग इतरांना कितीही त्याच्यामध्ये सांगा ते जाणारच नाहीत. का जाणार नाहीत? कारण हे डोकं जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत त्याच्यात नवीन काय जाणार मित्रांनो. ऐकून घेण्याची कुवत तेवढी असली पाहिजे नाही, समजून घेण्याचं असलं पाहिजे मित्रांनो. आपण कितपत समजून घेतोय यावरती ते डिपेंडेड आहे मित्रांनो. म्हणूनच विधिमंडळ विधेयक क्रमांक हे काय आहे, हे कितपत आपल्यासाठी योग्य आहे, त्याच्यावरती काय झालं पाहिजे, बऱ्याचशाच गोष्टी चर्चा विचार सर्व काय झालेले आहेत. बरेचसेच व्हिडिओ वेगवेगळे ह्याच्यामध्ये आहेत मित्रांनो आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन पाहू शकता. आत्ता त्याचं विश्लेषण जर करत बसलं मित्रांनो तर आपल्याला खूप वेळ जाईल त्या विश्लेषणांती, आणि जो आपल्याला आत्ता जे सांगायचं आहे ते राहून जाईल. कारण विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस ह्याच्यावरती बऱ्याचशाच गोष्टीची चर्चा झालेली आहे, बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामधून बाहेरसुद्धा आलेल्या आहेत आणि ज्या चांगल्या आहेत किंवा वाईट आहेत ते आपल्या समक्ष समोर आपल्या चॅनलमध्ये ठेवलेले आहेत. लक्ष्मणराव भोसले साहेबांनी तर संपूर्णतः माहिती त्याच्यावरती अभ्यास, कारण काय मित्रांनो त्याच्यावरती जर आपण अभ्यास केला नाही, ते काय आहे काय नाही समजून घेतलं नाही तर दुसऱ्यांना काय समजून सांगणार. म्हणून थोडक्यातसुद्धा माहिती त्याच्याविषयी आहे आणि स संपूर्णतः माहितीसुद्धा आहे.
आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मंडळाच्यासाठी तर ते काही चांगलं नव्हतं, कारण त्याचे जे अधिकार मंडळाच्या अध्यक्षांचे अधिकार काढून ते आणखीन त्याच्यामध्ये पाच अध्यक्ष जसे असतात <laughs> त्यांच्याकडे, म्हणजे त्या सुरक्षा रक्षकाला न्याय जर द्यायचा म्हटलं तर आत्ताच न्याय देता येते तर नाकी नऊ येते, अशी परिस्थिती आहे. तर मित्रांनो, हे बनवलं कुणासाठी? आता आपले सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षक आहेतच किती? मुंबईमध्ये बावीस हजार आणि संपूर्ण महाराष्ट्रात पकडले तर पन्नास हजार सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक नाही. मग कायदा बनवलाय कुणासाठी? फक्त पन्नास हजार सुरक्षा रक्षकांसाठी. अहो, लाखो सुरक्षा रक्षक आहेत जे ठेकेदाराकडे काम करतायत प्रायव्हेट एजन्सीमध्ये, आणि कायदा बनला एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये काय की ठेकेदाराकडे म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीमध्ये जे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना ह्या कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांच्याकरता हा कायदा आहे. मग कायदा बनवताय कुणासाठी? विधिमंडळ विधेयक क्रमांक कुणासाठी कुणासाठी बनवायचा आहे? मग हा प्रश्न ज्यावेळेस शासनाच्या समोर गेला त्यावेळेस शासनसुद्धा गोंधळात पडलं की नक्की आपल्याला करायचं आहे काय, आणि तिथंच ते सर्व काही बारगळलं. कारण सुरक्षा रक्षकांच्या आता जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कायद्याच्या अंतर्गत जे आहेत त्यांना वेगळ्या काय सुविधा दिल्या पाहिजेत हे पाहिलं पाहिजे, त्यांना सुविधा पटकन कशा मिळतील हे पाहिलं पाहिजे. आणि जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नाही आहेत परंतु प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करतायत, जे एजन्सीमार्फत काम करतायत त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, कारण ते सुद्धा काय सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात, ते सुद्धा कामगार म्हणून काम करतात. मग त्यांच्यासाठी जर हा कायदा बनला असेल त्यांच्यासाठी जर हा कायदा बनला असेल तर मग काय, हा विचार कोणी केला का मित्रांनो? त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या सुरक्षा रक्षकांना न्याय देण्याचं काम यासाठीच हा कायदा बनलेला आहे. त्यांना ह्या कायद्याचं संरक्षण त्यांना त्यांनी यायचं आपल्या सुर त्यांना जर तिथे न्याय मिळाला नाही, पेमेंट व्यवस्थित मिळाला नाही, पी एफ जे काही तुम्हाला सुविधा आहेत, E S I C insurance जे काय आहेत त्या जर व्यवस्थित मिळाला नाही, सुट्टीचा पगार जर तुम्हाला मिळत नसेल, अशा सुविधांचा अभाव जर तुम्हाला तिथं असेल तर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायचं आहे मित्रांनो. तुम्ही आपली नोंद करायची आहे, सुरक्षा रक्षक मंडळाला सांगायचं आहे की आम्ही ह्या ठिकाणी काम करत आहोत आणि आम्हाला ह्या सुविधा मिळत नाहीत, तर आम्हाला ह्या कायद्याचं संरक्षण मिळावं. मग ते काय संघटना प्रतिनिधीच्या माध्यमातून असे येत राहतात आणि त्यांना कायद्याचं संरक्षण देणं हे अध्यक्षांच्या अखत्यारीखाली असल्यामुळे अध्यक्ष त्याच्यावरती विचारविनिमय चर्चा करून इन्स्पेक्टर त्या इन्स्पेक्शन करून ह्या सर्व काही गोष्टी होतात. ह्या ह्या राहिल्या ह्या गोष्टी. आता त्या सुरक्षा रक्षकांना ते आले तर आपल्याला माहिती पडतात की हां त्यांना काय मिळतं की नाही मिळतं. आणि जे आता त्या ठिकाणी काम करतायत मग त्यांना सर्व काही सुविधा मिळत असतील असंच शासन समजून सर्व काही सर्वजण म्हणजे आपण पण तसं समजतो की त्यांना काय मिळत असेल, ते जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आपल्याला काय समजणार नाही त्यांना मिळतं की नाही मिळतं, बरोबर आहे ना? कारण एखादी गोष्ट पुढं आलीच नाही तोपर्यंत समजणार का? आणि कायद्याच्या अंतर्गत त्यासुद्धा असतात, त्यासुद्धा कंपन्यांना आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाइतपत त्यांना पेमेंट देणं, त्यांना सुविधा देणं हे बंधनकारक आहे आणि म्हणूनच त्यांना ते सूट मिळते. कायद्याअंतर्गत जे आपण शासन त्यांना सूट देतं ते एजन्सी चालवण्याकरता ते तेवढ्याकरताच देतं की तुम्ही जे काही सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कामगार म्हणून ते करून घेणार आहात त्यांना याप्रमाणे पेमेंट झाला पाहिजे, याप्रमाणे त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि या अटी शर्तीवरच त्यांना ते मिळत असतं. ते कितपत करतात की नाही करतात हे तुम्हा आम्हाला माहितीच आहे मित्रांनो. मग अशा लोकांच्यामध्ये अशा या सर्व काही गोंधळामध्ये हा विधिमंडळ विधेयक क्रमांक अडकला आणि माथाडीच्या धर्तीवरती मित्रांनो ज्या ठिकाणी ते उपोषण होतं त्या उपोषणानंतर उपोषणानंतर ते उपोषण मागे घेण्यात आलं आणि त्याच्यामध्ये परत एक समिती बनली, आणखीन त्याच्यावरती समिती बनली आणि त्यांनी ते समितीने अहवाल जो काय आहे तो अहवाल शासन शासनाला पाठवायचा होता. आता त्या सर्व काही गोष्टी पाहता अहवाल द्यायचा आहे किंवा त्याच्यावरती काही बैठका झाल्या की त्या मा समितीमध्ये कोण कोण आहेत तर माथाडी प्रतिनिधी आहेत, शासनाचे प्रतिनिधी आहेत आणि सुरक्षा रक्षकांच्या वतीनं आपले न ताईंचं आहे, नंदाताईंचं त्याच्यामध्ये त्या संघटनेचं नाव आहे, तर त्याच्यामध्ये एकच संघटना प्रतिनिधी हे केलेले आहेत. तर या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का, तर अजूनपर्यंत माझ्या कानावरती तर काही गोष्ट आली नाही मित्रांनो. आणि मी सुद्धा बऱ्याचशाच वेळेस विचारविनिमय म्हणजे जे आपल्याला आहेत माहितीचे त्यांच्याकडे विचारणा केली तर असं कुठे अजून बैठक झालेली आहे, आढळलेली आहे असं काय झालेलं नाही. मग शासन दरबारी अहवाल काय देणार? आत्ता इलेक्शन आणि हे सर्व काही सर्व गोष्टी आल्या असतील तर त्या तुर्तास तर सर्व दोन महिने झाले आता ठप्प झाले असतील. तर याच्यानंतर पुढे काय, तर याच्यानंतर पुढील जे माहिती येईल ती माहिती आपल्यासमोर ठेवणारच आहोत मित्रांनो. आत्ता तुर्तास आपल्यापर्यंत एवढीच माहिती आहे की विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस याविषयी शासनाने अजून त्याच्यावरती काही निर्णय घेतलेला नाही आहे. कामगार प्रतिनिधीने आहे त्याच्यामध्ये काय बैठका झाल्यात का, त्याच्याविषयी काय अजून करायचं, कारण त्यांनी ठाम पहिलं सांगितले की विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे मागं घेण्यात यावं, याविषयी सर्व काय होतं. तर आपल्यासाठी चांगल्या सुविधा शासनाने घेऊन याव्यात, चांगलं जे काय आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आहेत ते काहीतरी घेऊन यावं, कायद्यामध्ये आपल्याला सुविधा आणि चांगल्या काही मिळावं यासाठी शासनाने काहीतरी प्रयत्न करावेत, यासाठी संघटना प्रतिनिधी जोर लावत आहेत आणि ते त्याच्यामध्ये मुद्दा मांडतायत. माथाडींचं सुद्धा तसंच आहे मित्रांनो की त्याच्यामध्ये काही सुधारणा करून हां काही चुकीच्या गोष्टी असतील किंवा काही शासनाच्या निदर्शनास कोणी काही कान भरवण्याचा प्रयत्न करतात शासकीय अधिकारी मित्रांनो, तुम्हाला माहीत नाही <laughs> तर त्यासुद्धा असतात, तर त्या क्लेरिफिकेशन करून सर्व काही शासनाने करावे. पुढे येणाऱ्या गोष्टीमध्ये हे विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे आपल्यासाठी घातक नसून चांगलं ठरावं, चांगल्या काही गोष्टी असतील ते ते याव्यात हीच अपेक्षा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या मित्रांनो, ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला काळजी घेणं जरुरीच आहे. खूपच हीट आहे सर्वत्र, आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत चॅनल पोहोचवलात तर आपला चॅनल हा अजून काही पुढे जाईल, उंच उंच जाईल आणि आपल्या माहिती जी आहे ते आम्हाला देण्यासाठी मित्रांनो यासाठी भरपूरसे कष्ट असतात. तुम्हाला मी मागीलच व्हिडिओमध्ये सांगितले की व्हिडिओ बनवणे आणि तुमच्यासारखा मी सुद्धा सुरक्षा रक्षक आहे, या सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता पुनश्च एक वेळ आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.